नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यावर ज्यांच्या नेतृत्व नेतृत्वाची गेल्या पंधरा वर्षापासून पकड आहे असे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांचे कं खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे संजय खडके, जे की वाघोली तालुका जिल्हा धाराशिव येथील रहिवासी आहे, यांच्या पत्नी सुलभा संजय खडके या दोन हजार एकवीसपासून वाघोलीच्या सरपंचपदी विराजमान झालेले आहे. त्यांच्या सरपंचपदाच्या काळात अनेक विकास कामे त्यांची त्यांनी केली असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र त्यांच्या विरोधात आवाज उठविणारे आणि तक्रारी करणारे असे anil dhumal, rahul sulathe आणि सतीश खडके यांनी नेटानं त्यांच्या विविध कामात त्यांच्याकडून झालेल्या त्रुटी याचं हे करत जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली होती. आणि या तक्रारीत सरपंच सुलभा संजय खडके यांनी त्यांच्या सह एकत्रित कुटुंबातील त्यांचे दीर असलेल्या म्हणजे संजय खडके यांच्या भावाच्या नावे जे दुकान आहे त्या दुकानातून साहित्य खरेदी केलं आणि त्याची बिलही अदा केली. याचा अर्थ की स्वतःसाठी ग्रामपंचायतीचा निधी वापर निधीचा वा स्वतःच्या फायद्यासाठी निधीचा वापर केला गेला असं त्यातून स्पष्ट झालं. आणि त्यामुळंच डॉक्टर जिल्हाधिकारी जे की दोन तीन दिवसापूर्वी ज्यांची इथून बदली झाली आहे अशा डॉक्टर संची सचिन ओंबासे यांनी सुलभा खडके खडके यांचं grampanchyat सदस्यपद रद्द केलं आणि त्या साहजिकच त्यामुळं त्यांचं सरपंचपद पण गेलं. ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि कैलास घाडगे पाटील म्हणजे ओके यांचे हे पहिलेच कारवाई होऊन अपात्र ठरलेले ठरलेल्या सुलभा खडके ह्या सरपंच नाहीत, या अगोदर गोरेवाडीचे सरपंच प्रीतम नाडे यांच्या यांनाही यांच्यावरही त्यांनी काही माहिती अपुरी दिली ही कारणं दाखवत जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचंही त्यांच्यासह <clears throat> त्यांच्या गटातून निवडून आलेल्या grampanchyat सदस्यांचं पण सदस्यत्व रद्द केलं होतं. अशा घटना घडत असतात. नेते मंडळी कार्यकर्त्यांना हात मदत करतच असते, पण याचा अर्थ असा नसतो की त्यांनी केलेल्या मदतीचं स्वतःसाठीच वापर करावा किंवा त्याचं कुठं गैरमार्गाने त्याचं हे करावं. हे <clears throat> हे काम ज्यांना ही नेते मंडळी सहकार्य करते त्यांचं असतं. त्यांनी पद मिळवणंही प्रत्येकाची इच्छा असते, पण ते पद काय आहे, त्या पदाचं काम कसं करावं लागतं, त्या पदाचं डेकोरम कसं पाळायचा हे त्यांनी ठरवायचं असतं. पद मिळालं की अगदी कानात वारं शिरल्याप्र प्रमाणे घोड्यासारखं उधळायचं नसतं. हे मात्र प्रत्येक कार्यकर्त्यांनाही हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि नेत्यांनीही त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून काम कसं करा आणि त्यातून आपल्याकडे कोण बोट दाखवणार नाही याकडेही लक्ष द्यायचं असतं. संजय खडके संजय खडके हे तसे धडाडीचे कार्यकर्ते आहेत. व्यवहार व्यवहारात पण ते मुरलेले आहेत. मात्र हातून थोडीशी चूक घडली आणि त्याचं त्यांना प्रायश्चित मिळालं आहे. त्यामुळं ने कार्यकर्तेही नेत्यांच्या मागं उगाच फुकट फिरणार फिरत नसतात आणि नेत्यांनीही ती अपेक्षा करायची नसते. त्यांना योग्य त्या ठिकाणी मदत करायची असते, पण ती मदत करता देताना हे तुम्ही काय करणार आहात, कसं करणार, काय करणार हेही बजावून सांगायचं असतं आणि त्यांच्याकडून ऐकून घ्यायचं असतं. आणि मग असं जर झालं तर पुढं असे प्रकार घडून घडणारच नाहीत. आमचे मित्र खडतर प्रवासचे sampadak prabhakar londhe यांनी परवा थेट वाघोलीच गाठली आणि वाघोलीत जाऊन त्यांनी तेथील सामाजिक कार्यकर्ते आणि आर टी आय कार्यकर्ते असलेल्या anil dhumalांशी बातचीत केली. anil dhumalांनी आत्ता तर हे फक्त सुरुवात आहे, सुलभा खडके यांच्या काळात सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचं गैरव्यवहार झाल्याचं त्यांनी सांगितलं. स्मशानभूमीतलं काम असो किंवा इतर डागडुजीची कामं ही नुसती कागदोपत्री जा झालेली दाखवलेली आहेत आणि त्याची बिलं उचलल्याचं त्यांनी त्या प्रभाकर लोंढेंशी संवाद साधताना अनिल धुमाळांनी सांगितलं. अनिल धुमाळांनी आपल्याला मारहाण झाल्याचं पण त्यावेळी सांगितलेलं आहे. त्यामुळं तुम्ही काम करता तर तुमच्यावर लक्ष देणारे अनेक जण असतात, हे लक्षात ठेवायचं असतं. आपल्या हातूनच प्रमाद घडला नाही तर पुढच्याला आपल्या विरोधात बोलण्या बोलण्यासारखं काहीच राहत नसतं. त्यामुळं प्रमाद घडू देऊ नका आणि प्रमाद घडला म्हणून कुणी आवाज उठवत असेल तर त्याला मारून त्याचं तोंड पण दा बंद करण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच आपल्या अण्णांचं सांगणं. धाराशिव जिल्ह्याचे नवीन जिल्हाधिकारी म्हणून कीर्तिकुमार पुजार यांनी नुकताच पदभार स्वीकारला. त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर व्हॉइस ऑफ मीडियाच्या धाराशिव जिल्हा टीमनं त्यांचं त्यांचा सत्कार करून त्यांचं स्वागत केलं. यावेळी <clears throat> voice of मीडियाचे जिल्हाध्यक्ष ओंकार बनसोडे, चेतन कात्रे, मल्लिकार्जुन सोनवणे, पांडुरंग मते, सै अमजद सय्यद आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. सर्वांच्या ओळ ओळखी करून घेऊ ओळखी जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांनी करून घेतल्या आणि पत्रकारांना आपण सकारात्मक काम करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आज तुर्तास एवढंच. हो, जाता जाता आज दुपारपासूनच आपल्यांना भारत भ्रमंतीवर निघा निघणार आहेत आणि आज संध्याकाळचा व्हिडिओ दुसऱ्या राज्यातून आपल्यासाठी आपल्या भागातील माहिती आणि त्या भागात काय चाललंय यासह संध्याकाळी आपण पाहायला विसरू नका. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. कळंब येथील फ्रेंड फ्रेंड्स फॉर you your या संस्थेतर्फे आज दिनांक एक मार्चपासून कळंब येथील क्रीडा संकुलाच्या जागेवर कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कृषी प्रश प्रदर्शनात विविध कृषीविषयक कंपन्यांची स्टॉल्स, विविध प्रकारच्या कृषीच्या सहाय्यक अशा यांचे मेळावे आणि परिसंवाद होणार आहे. आज या कृषी प्र प्रदर्शनाचं उद्घाटन या कृषी प्रदर्शनाचे आयोजक आणि या कृषी प्रस प्रदर्शनाचे स्वाग स्वागताध्यक्ष आमदार कैलास घाडगे पाटील यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाला खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि इतर मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहे. या प्रदर्शनात कृषी प्रदर्शनाबरोबरच कुत्र्या डॉग्स कुत्र्यांचंही प्र प्रदर्शन आणि हे कार्यक्रम होणार आहे. आणि धाराशिव जिल्ह्यात कुत्र्यांचं वेगळं असं पण दाखवणार आणि विविध जात्यां जातीच्या कुत्र्यांचा मेळावा तिथं कळंब आणि परिसरातील त्याहीपेक्षा ज धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाहावयास मिळणार आहे. या कृषी प्रदर्शनांना प्रदर्शनाला स सर्व शेतकऱ्यांनी भेट द्यावी हीच अपेक्षा आहे.